नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं स्वागत आहे मराठी भयकथा या आपल्या हक्काच्या चॅनलवर. काळोख गडद झाला की आपल्या आसपासच्या शांततेतही एक अनामिक भीती जाणवू लागते. कधी विचार केलाय का की ज्या घराला आपण आपलं नंदनवन मानतो त्याच घराच्या छताखाली एखादं भयान रहस्य दडलेलं असू शकतं? मुंबईच्या त्या चकचकीत इमारतीत एकोणतीसाव्या मजल्यावर राहण्याचं स्वप्न जेव्हा मीरा आणि संतोषने पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं नव्हतं की हे स्वप्न त्यांच्या आयुष्यातील सर्वात भयान दुःस्वप्न ठरेल. एका सुखी संसाराला कोणाची नजर लागली? त्या आलिशान फ्लॅटच्या छताखाली असं काय दडलं होतं ज्याने मीराच्या पोटात वाढणाऱ्या जीवाचा बळी घेतला? आपल्या नवऱ्याचं प्रेम पुन्हा मिळवण्यासाठी केलेल्या एका चुकीच्या उपायाने मीराला मृत्यूच्या दारात कसं उभं केलं? आजची ही कथा केवळ थरारक नाही, तर डोळ्यात अंजन घालणारी आहे. मित्रांनो, ही कथा केवळ भीतीची नाही, तर ती एका स्त्रीने सोसलेल्या नरक यातनांची आहे. ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जाणार आहे. आणि हो, कमेंट्समध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची ही भयानक कहाणी. मी मीरा आणि आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगणार आहे. मुंबईतल्या एका आलिशान टॉवरच्या एकोणतीसाव्या मजल्यावर उभं राहून जेव्हा मी समोरचा अथांग समुद्र आणि रात्रीच्या वेळी हिऱ्यांसारखं चमकणारं ते शहर पाहिलं, तेव्हा मला वाटलं की माझं नशीब उजळलं. तो फ्लॅट एखाद्या राजवाड्यासारखा होता. संतोषच्या हातात नवीन मोठ्या पगाराची नोकरी होती आणि आता आमचं आयुष्य एका सुखाच्या वळणावर येणार होतं. संतोष खूप खुश होता. तो खिडकीतून बाहेर बघत म्हणाला, मीरा, बघ इथून सगळं शहर कसं छोटं वाटतंय. आपण आता खऱ्या अर्थाने यशस्वी झालो आहोत. पण त्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवल्यापासूनच माझ्या मनात एक विचित्र पाल चुकचुकत होती. तो फ्लॅट खूप मोठा होता, आधुनिक होता, पण तिथली हवा, ती हवा खूप थंड होती. बाहेर रणरणत ऊन असूनही घराच्या आत मात्र एक प्रकारचं जडत्व आणि गारवा असायचा, जो हाडांपर्यंत भिनत होता.
मी संतोषला म्हटलं होतं, संतोष, हे घर खूप उंचावर आहे आणि इथे काहीतरी वेगळंच वाटतंय, कसं तरी शांत आणि थंड. पण त्याने नेहमीप्रमाणे माझ्या बोलण्याकडे दुर्लक्षच केलं. दोन आठवडे झाले असतील. घराची सजावट पूर्ण झाली होती, पण घराच्या भिंतींमधून आता एक विचित्र वास येऊ लागला होता. एखाद्या प्राण्याचा मृतदेह सडल्यावर येतो तसा तो उग्र आणि मळमळ आणणारा वास होता. मी बेडरूममध्ये आणि किचनमध्ये सगळीकडे शोधलं, पण काहीच सापडलं नाही. संतोष जेव्हा कामावरून घरी आला तेव्हा मी त्याला सांगितलं, संतोष, त्या प्लंबरला बोलवावं लागेल, पुन्हा तो घाण वास येतोय, जणू जमिनीच्या खाली काहीतरी मेलं आहे. संतोष मात्र खूप चिडलेला होता. लॅपटॉपवर काम करत असताना तो माझ्यावर ओरडला, मीरा, मला कसलाच वास येत नाहीये. तुला नवी नोकरी अजून सुरू झाली नाहीये म्हणून तू घरी बसून रिकामे विचार करतेस. मी घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या तुझं कुरकुरणं सुरू होतं. त्याचं हे रूप पाहून मला धक्काच बसला. संतोष आधी असा नव्हता. या घरात आल्यापासून तो खूप रागीट आणि चिडचिडा झाला होता. जणू त्याच्या डोक्यात नेहमी आग पेटलेली असायची. आमचं भांडण सुरू झालं आणि त्या शांत घरात आमच्या आवाजाचे प्रतिध्वनी उमटू लागले. त्याच वेळी छतातून काहीतरी खरवडल्याचा एक बारीक आवाज आला. जणू छताच्या त्या जड लोखंडी बीममधून कोणीतरी आम्हाला बघत होतं आणि नखाने तो बीम ओरबाडत होतं. रात्र झाली. संतोष गाढ झोपला होता, पण माझे डोळे छताकडे लागलेले होते. आमच्या बेडच्या अगदी वरून एक भला मोठा कॉन्क्रीटचा बीम गेला होता. अंधारात अचानक मला त्या बीममधून एक सावली सुटताना दिसली. ती सावली एखाद्या स्त्रीसारखी होती. ती छताला उलटी टांगलेली होती. तिचे लांब काळेभोर केस हळूहळू खाली सरकत होते आणि माझ्या बेडच्या चादरीला स्पर्श करत होते. मी जोरात किंचाळले आणि संतोषला हलवून जागं केलं. पण जेव्हा त्याने लाईट लावली तेव्हा तिथे काहीच नव्हतं. संतोष पुन्हा ओरडला, हे सगळं तुझ्या मनाचे खेळ आहेत मीरा, तुला वेड लागले. सकाळी माझी महत्वाची मीटिंग आहे, मला शांत झोपू दे. मला जाणीव झाली होती की त्या एकोणतीसाव्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये आम्ही एकटे नव्हतो. तिथे कोणीतरी आधीपासूनच होतं, ज्याला आमचं येणं आवडलं नव्हतं. आमच्या घरातली परिस्थिती आता हाताबाहेर जात होती. त्या एकोणतीसाव्या मजल्यावरच्या आलिशान फ्लॅटचं रूपांतर एका युद्धभूमीत झालं होतं. संतोषच्या पालकांनी जेव्हा आम्हाला भेटायला घरी येण्याचा बेत आखला तेव्हा मी मनावर दगड ठेवून चेहऱ्यावर खोटं हसू आणलं होतं.
मी पोहे वाढताना आईंच्या नजरेतून सुटलं नाही की आमचे चेहरे किती सुकले होते. संतोषने जबरदस्ती हसत सांगितलं की सगळं काही कामाच्या टेन्शनमुळे आहे. पण सासूबाईंनी माझ्या थरथरत्या हातांकडे पाहिलं तेव्हा मला भीती वाटली की त्या काही विचारतील. पाहुणे गेले आणि संतोषने बेडरूमचा दरवाजा जोरात आपटून घेतला. मी किचनच्या ओट्यापाशी बसून रडत राहिले. काही दिवसांनी संतोषचा मित्र संदीप आम्हाला भेटायला आला. घराची दुरावस्था आणि माझ्या डोळ्याखाली आलेली काळी वर्तुळं पाहून तो थक्क झाला. त्याने संतोषला बजावून सांगितलं की हा फक्त कामाचा ताण नाही, तर घराची वास्तू काहीतरी सांगतीये. त्याने सुचवलं की एका जाणकार ज्योतिषाला किंवा बाबाला दाखवावं लागेल, जे अशा बाधा दूर करण्यात माहीर आहे. आधी नकार देणारा संतोष शेवटी थकून तयार झाला. संदीप आम्हाला शहरातल्या एका जुन्या चाळीतल्या अंधाऱ्या खोलीत घेऊन गेला. तिथलं वातावरण खूप शांत, धूप आणि उदबत्तीच्या धुराने भरलेलं होतं. तिथल्या ज्योतिषाने संतोषच्या पत्रिका न पाहताच त्याच्या डोळ्यात बघून म्हटलं, तू अशा ठिकाणी राहतोयस जिथे वारा किंचाळतो, खूप उंचावर, बरोबर ना? संतोष चकित झाला. तो ज्योतिषी पुढे म्हणाला, तू तिथे घराबाहेरचं दृश्य पाहायला गेलास, पण तू अशा एका पाहुण्याला आमंत्रण दिलंयस जो तिथे आधीपासूनच वास्तव्याला होता. तिथल्या शक्तींना तुमच्या संसाराचा आवाज आवडत नाहीये. त्यांना उंचावरची ती भयान शांतता हवीये. तू जर तिथेच राहिलास तर ही उंची फक्त सुंदर दृश्यासाठी उरणार नाही, ती तुझ्या विनाशासाठी असेल. सूर्यास्तापूर्वी ते घर सोडून निघून जा. आम्ही घरी परतलो तेव्हा तो सडलेला मृतदेहाचा वास आता असह्य झाला होता. अचानक हॉलमध्ये दिवे विचित्रपणे लुकलुकायला लागले. बेडरूमचा दरवाजा एखाद्याने जोरात आदळावा तसा बंद झाला. मी घाबरून ओरडले, संतोष, बघ त्या बीमखाली ती सावली हलतीये. संतोषलाही आता काहीतरी काळं जमिनीवर सरकताना दिसलं. त्याने माझा हात धरला आणि आम्ही जीवाच्या आकांताने एकोणतीसाव्या मजल्यावरून लिफ्टने खाली पळालो. खाली उभ्या असलेल्या संदीपला आम्ही सगळं सांगितलं. तो म्हणाला, ती वास्तू तुम्हाला जिवंत खाऊन टाकेल. आता एका कायमस्वरूपी उपायाची गरज आहे. तो आम्हाला एका अरुंद बोळीतल्या जुन्या लाकडी घरापाशी घेऊन गेला. तिथून लोबानचा तीव्र वास येत होता. तो बाबा म्हणाला की त्याला आधी घरलक्ष्मीशी म्हणजे माझ्याशी बोलायचं आहे, कारण त्या घरातील अतृप्त आत्मे स्त्रियांचे आहे. मी त्या धुराने भरलेल्या खोलीत थरथरत बसलो.
त्या ज्योतिषाने एका जुन्या लाकडी पेटीतून काळ्या मेणाने सील केलेली एक छोटी पितळी पेटी काढली. तो म्हणाला, हे मोहिनी मेण आहे. तुझ्या पतीचं मन त्या वास्तूने विचलित केले. हे मेण त्याच्या रागाला वितळवून टाकेल आणि तो पुन्हा तुझ्यावर प्रेम करू लागेल. मग त्या सावल्या तुम्हाला त्रास देणार नाहीत. माझ्या मनात शंका आली की हे वशीकरण तर नाही ना? पण त्याने मला भीती घातली की जर मी हे केलं नाही तर संतोष माझं ऐकण्याऐवजी त्या सावल्यांचं ऐकेल. मी ती पेटी हातात घेतली, पण बाहेर येऊन जेव्हा मी ती थोडी उघडून पाहिली तेव्हा माझं काळीज धस्स झालं. त्या मेणामध्ये एक छोटा कागद होता, ज्यावर मानवी शरीर आणि एका रासवट प्राण्याचं डोकं असलेल्या राक्षसाचं चित्र होतं. त्याचे डोळे रक्तासारखे लाल होते. त्या पितळी पेटीतलं ते विचित्र चित्र पाहून माझं डोकं भरालून गेलं होतं. पण संतोषचं बदललेलं रूप पाहून मी स्वतःलाच फसवं समाधान देऊ लागले. आठवडाभरातच घरातली भांडणं पूर्णपणे थांबली. पण संतोष आता पूर्वीचा संतोष राहिला नव्हता. तो एखाद्या यंत्रासारखा शांत झाला होता. त्याच्या डोळ्यातली चमक हरवली होती आणि ते डोळे आता रिकामे भासत होते. एके दिवशी तो निर्जीव आवाजात म्हणाला, मीरा, मी नोकरी सोडली आहे. आता आपण गावी जाऊ. ज्या मोठ्या पगाराच्या नोकरीसाठी आम्ही एवढं केलं ती एका क्षणात मातीमोल झाली होती. पण त्याचं मला काहीच वाटत नव्हतं, कारण संतोष एखाद्या सावलीसारखा वागत होता. त्या रात्री एकोणतीसाव्या मजल्यावरच्या त्या फ्लॅटमध्ये भयान शांतता होती. मला बेडवर झोपायची भीती वाटत होती, कारण त्या बीमखाली कोणीतरी मला ओढतंय असं वाटायचं. मी कोपऱ्यात उशी टाकून झोपण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा दोन तासांनी जाग आली तेव्हा मी पुन्हा त्याच शापित बीमखाली झोपलेले होते. जणू झोपेत कोणीतरी मला उचलून तिथे आणलं होतं. समोरच्या काचेच्या दारात मला एक प्रतिबिंब दिसलं. माझ्या मागे एक स्त्री उभी होती, जी मला वाचवत नव्हती, तर मला गिळण्यासाठी टपलेली होती. दुसऱ्याच दिवशी मी धावत त्या बाबाकडे गेले. त्याने आरसा माझ्या समोर धरला आणि मी किंचाळले. माझा चेहरा राखेसारखा काळा पडला होता. गालावर आणि कपाळावर कोळशासारखे डाग दिसत होते. तो ज्योतिषी क्रूरपणे हसून म्हणाला, मी तुला सांगितलं होतं ना की तिथे अनेक स्त्रिया आहेत ज्या तुझ्या शरीरावर आणि तुझ्या ऊर्जेवर जगत आहेत. ही मेणाची पेटी म्हणजे त्यांना दिलेलं आमंत्रण होतं.
जर तू दर आठवड्याला विधीसाठी आली नाहीस तर त्या तुझा जीव घेतील. मला जाणीव झाली की मी मदतीसाठी नाही तर माझ्या मृत्यूच्या सापळ्यात स्वतःहून चालत आले होते. त्यानंतर जे घडलं ते आठवलं की आजही माझा थरकाप उडतो. एका सकाळी जिममध्ये असताना अचानक माझ्या पोटात भीषण कळा उठल्या. मला श्वास घेणं कठीण झालं आणि रक्ताचा थारोळा जमिनीवर पसरला. हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर आल्यावर डॉक्टरांनी जे सांगितलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तीन महिन्यांची गरोदर होते आणि माझा गर्भपात झाला होता. त्या बाबाच्या नादात, त्या मेणाच्या पेटीच्या जाळ्यात मी इतकी आंधळी झाले होते की माझ्या शरीरात वाढणाऱ्या एका इवल्याशा जीवाची मला जाणीवही झाली नाही. त्या मोहिनी मेनाने माझ्या पतीचा राग तर शांत केला, पण बदल्यात माझ्या पोटातल्या बाळाचा बळी घेतला होता. तो फ्लॅट आता फक्त एक घर राहिलं नव्हतं, तर ते एक स्मशान बनलं होतं, जिथे मी जिवंतपणे मरत होते. हॉस्पिटलमधून परतल्यावर त्या एकोणतीसाव्या मजल्यावरच्या घरात फक्त भयान शांतता आणि रिकामपण उरलं होतं. संतोष आता माझ्यासाठी परक्या माणसांसारखा झाला होता. आमच्यात भांडणं नव्हतं, पण प्रेमही उरलं नव्हतं. त्याने सिंगापूरला जाण्याचा निर्णय घेतला होता आणि आमचा संसार कायमचा विखुरला गेला. मी एकटीच त्या शापित भिंतींमध्ये राहून माझे दिवस ढकलत होते, जोपर्यंत एके दिवशी सामान आवरताना मला ती पितळी पेटी पुन्हा सापडली नाही. कितीही प्रयत्न केला तरी माझं मन दरवेळी ती पेटी नष्ट करायला विसरून जात होतं. जणू काही त्या पेटीनेच माझ्या मेंदूवर ताबा मिळवला होता. शेवटी मे दोन हजार पंचवीस च्या सुमारास मी नाशिकजवळच्या एका मंदिरात गेले. तिथे एका पिंपळाच्या झाडाखाली बसलेल्या महाराजांनी मला दुरूनच थांबवलं आणि माझ्या बॅगेकडे बघून म्हणाले, मुली, तू तुझ्यासोबत एक असं सावट घेऊन फिरतीयस जे तुझ्या संसाराला आणि तुझ्या जीवाला पोखरत चाललंय. त्या मेणाच्या पेटीने तुझा आनंद, तुझं बाळ सगळं हिरावून घेतलंय. त्यांनी मला एक पवित्र यंत्र दिलं आणि बजावलं की हे बॅगेत ठेव आणि सरळ गोदावरी नदीच्या पात्रात ती पेटी फेकून दे, पण मागे वळून बघू नकोस. मी नदीच्या पुलावर पोचले तेव्हा मला जाणवलं की माझ्या खांद्यांवर कोणीतरी जड माणूस बसला आहे.
ज्यामुळे मला श्वास घेणं कठीण होत होतं. मी जोरजोरात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ती पितळी पेटी बॅगेतून काढली आणि त्या खळाळत्या पाण्यात भिरकावून दिली. जशी पेटी पाण्यात पडली तसं माझ्या खांद्यावरचं ओझं एका क्षणात हलकं झालं. मी जेव्हा बॅगेत हात घातला तेव्हा महाराजांनी दिलेलं ते पवित्र यंत्र गायब झालं होतं. जणू त्या यंत्राने स्वतःचा बळी देऊन मला त्या शापापासून मुक्त केलं होतं. काही महिन्यानंतर मी आता शहराच्या दुसऱ्या भागात एका लहान पण सूर्यप्रकाश येणाऱ्या घरात राहते. माझा तो काळा चेहरा आता पुन्हा उजळला आहे आणि माझ्या मनावरचं ते सावटही निघून गेलंय. मी माझा पती, माझं बाळ आणि माझा जुना आनंद गमावला असेल, पण मी माझा आत्मा पुन्हा मिळवला आहे. आज मी स्वतःच्या पायावर उभी आहे आणि त्या एकोणतीसाव्या मजल्यावरील उंचीपेक्षा मला माझ्या मनातली ही शांतता जास्त मोलाची वाटते. तर मित्रांनो, ही होती मीराच्या आयुष्यातील ती हादरवणारी रात्र आणि एकोणतीसाव्या मजल्यावरील त्या शापित फ्लॅटचा अनुभव. एका आलिशान घराच्या हव्यासापोटी आणि आपल्या नवऱ्याला गमावण्याच्या भीतीने मीरा कशाप्रकारे एका भयानक तांत्रिकाच्या आणि अदृश्य शक्तीच्या जाळ्यात अडकली हे तुम्ही स्वतःच पाहिलं. आपल्याला वाटतं की मंत्र, तंत्र किंवा बाह्य उपायांनी आपण प्रेम आणि सुख मिळवू शकतो, पण लक्षात ठेवा, काही शक्ती अशा असतात ज्यांना पूर्णपणे संपवता येत नाही, फक्त कैद करता येतं किंवा त्यांच्यापासून दूर राहता येतं. जर आपण त्यांच्यासाठी दार उघडलं तर ते आपलं सर्वस्व हिरावून घेतात. आयुष्यात कोणत्याही संकटाचा सामना करताना अंधश्रद्धेपेक्षा स्वतःच्या कष्टावर आणि आंतरिक शक्तींवर विश्वास ठेवा. तुम्हाला आजची ही भयकथा कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच थरारक रहस्यमय कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाण्यापूर्वी आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आपल्या मागील कथांना खूप प्रेम दिलं आणि कमेंट्स केल्या. आजचे हॉरर फॅन्स आहेत सीमा शिंदे सातारा, निकिता चावकर मालाड मालवणी मुंबई, श्रीकांत म्हैसेकर हैदराबाद तेलंगणा राज्य, राजू वरेकर कल्याण जिल्हा ठाणे, सुलोचना पाटील काटेमाणिवली कल्याण मुंबई, आशा मनोहर नांगरे वाळकी तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली, आकाश चौधरी, मुंबई. अब्दुल्ला हमदुले, मुंब्रा, मुंबई. अनन्या कागल, मुलुंड, मुंबई. किरण शिंदे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर. राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई. माधुरी सोनवणे, मालेगाव, नाशिक. अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. अमित दुपटे, कल्याण सिटी, खडकपाडा वेस्ट. नेहा गायकवाड, भांडूप, मुंबई. अनिता पाटील, छत्रपती संभाजीनगर. महेंद्र परब, माझगाव, मुंबई आणि अरुण मसूरकर, घाटकोपर, मुंबई. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. मी सारिका लवकरच एका नवीन अतिशय भयानक आणि थरारक कथेसोबत तुमच्या भेटीला पुन्हा येईन. तोपर्यंत काळजी घ्या आणि रात्री उशिरापर्यंत उंचावरच्या शांततेत एकटे राहू नका. शुभरात्री आणि धन्यवाद.